चला, प्रश्न क्रमांक 5 बसा.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 8816.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना खाजगी शाळामध्ये प्रवेश मिळवाकरता शासनातर्फे RTI अंतर्गत विद्यार्थ्यांच्या शाळेमध्ये प्रवेश त्या ठिकाणी मिळवला जातो. पण आता बऱ्याच वेळेस असं होतं की विद्यार्थी हा 3 किलोमीटरच्या बाहेरचा असतो आणि बनावट कागदपत्रे बनवून तो आर्थिकदृष्ट्या ते परिवार सक्षम असताना सुद्धा ते त्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतात, जेणेकरून त्या आर्थिक दुर्बल घटकातल्या विद्यार्थ्यावर त्या ठिकाणी अन्याय होतो. तर हा सगळा प्रकार जो चालला आहे, तर माझा पहिला प्रश्न आहे की हे आपण बंद करणार का? दुसरा प्रश्न असं माझा आहे की RTIमध्ये पहिल्या वर्गामध्येच या पालकाला या योजनेचा लाभ दिला जातो, पण त्याची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळेच RTI कायदा आपण लागू केला. मग पहिली ते चौथी हे 4 वर्गामध्ये शिकल्यानंतर त्याची गरिबी दूर होते का? आणि मग त्याला शाळा बदलली की त्याला या RTIचा फायदा होत नाही. माझी मंत्री महोदयांना दुसरा प्रश्न आहे की त्याला दुसरी शाळा जर त्याने बदलली पाचवीमध्ये किंवा सातव्या वर्गामध्ये, तर त्याला या RTI कायद्याचा फायदा मिळेल का? हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि माझा तिसरा प्रश्न या अनुषंगाने असा आहे की या RTIच्या कायद्याअंतर्गत ज्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये प्रवेश मिळतो तर ते आर्थिक दुर्बल घटकातले असल्यामुळे त्यांना एकाच वर्गामध्ये शिकवलं जातं, त्यांना वर्गवारी अ ब क ड मध्ये असं बाकी बाकी विद्यार्थ्यांच्या बरोबर शिकवलं जात नाही.
कसला प्रस्ताव?
म्हणजे त्या ठिकाणी ते आर्थिक दुर्बल घटकाचे असल्यामुळे त्यांचा द्वेष केला जातो आणि त्यांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष केलं जातं. तर यावर शासन काही प्रतिबंधक कारवाई करणार आहेत का? हे माझे स्पेसिफिक 3 प्रश्न मंत्री महोदय आहेत.
ठीक आहे, आता उत्तर घेऊया.
अध्यक्ष महोदय, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009च्या अनुषंगाने या ठिकाणी खाजगी विनाअनुदानित शाळांमध्ये प्रवेश स्तरावर 25% जागा या वंचित आणि दुर्बल घटकातील मुलामुलींकरता राखून ठेवण्याची तरतूद आहे. आणि मग या नियमाप्रमाणे ज्या पालकांचं 1 लाखाच्या आत त्या ठिकाणी आर्थिक उत्पन्न आहे अशा विद्यार्थ्यांच्या पाल्यांना त्या ठिकाणी साधारणपणे त्याच परिसरातल्या शाळेमध्ये प्रवेश देणं अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी साधारणपणे पहिलीमध्ये त्या ठिकाणी प्रवेश दिला जातो आणि प्रवेश दिल्याच्या नंतर शाळेमध्ये नंतरच्या काळामध्ये शाळा बदल करण्याची त्या ठिकाणी तरतूद नाही. आणि म्हणून पालक जी काही शाळा मागतात त्या ठिकाणीच त्या ठिकाणी 25% जागेमध्ये जे काही नियमावली आहे त्या नियमावलीनुसार त्या ठिकाणी प्रवेश दिला जातो. दुसरा जो काही या ठिकाणी मुद्दा उपस्थित करण्यात आलेला आहे की बाबा या विद्यार्थ्यांच्यासाठी.